हिमाचल प्रदेशातील शिमला जिल्ह्यातील रामपूर तालुक्यात असलेल्या हिंदुस्तान तिबेट मार्गावरील बिथल कालीमिट्टी परिसरात झालेल्या एका भीषण अपघातात जळगाव येथील लक्ष्मी विराणी यांच्यासह एका महिलेचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी तेथील प्रशासनाशी संपर्क साधून तत्काळ ती मदत करण्याचा प्रयत्न केला.
भाई, पूरी बस खत्म, बंदा डेड।
नहीं, तुम्हारी गाड़ी कहाँ है? हमारी गाड़ी नहीं है, तुम इसमें।
एक अत्यंत दुर्दैव आणि दुःखद घटना शिमलाचे रामपूर तहसीलमध्ये झाला होता. त्या ठिकाणी जळगावची एक रहिवाशी महिला लक्ष्मी विरानी त्यांची दुर्दैव मृत्यू त्या ठिकाणी झाली होती दगड कोसळण्याची घटनामध्ये. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणचे स्थानिक पोलीस प्रशासन असतील आणि त्या ठिकाणचे प्रांत महोदय असतील, दोनों जागेवर जाऊन ताबडतोब त्याला रुग्णालयामध्ये त्यांना उपचारासाठी घेऊन गेले होते. परंतु त्यांची आणि एक नेपाळची एक रहिवाशी महिलांची मृत्यू दुर्दैव त्या ठिकाणी झाली. आणि त्याच्यानंतर त्यांचे परिवार लोकांकडून ज्यावेळेला आपल्याला असं सूचना मिळाला, तो आपण त्यांच्या बॉडी चंडीगड एअरपोर्ट आणि चंडीगड एअरपोर्टवरून मुंबई आणि मुंबईवरून जळगाव याच्यामध्ये जो काही सहकार्य आणि कॉर्डिनेशन आपण करू शकत होते ते आपण मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये आज त्यांचा मृतदेह आता मुंबईवरून आज सकाळी निघाला होता आणि आज संध्याकाळपर्यंत जळगाव पोहोचण्याची शक्यता आहे. याबद्दल मी पूर्ण प्रशासन आणि जळगावच्या प्रत्येक नागरिकांच्या वतीने मी याच्यामध्ये शोक व्यक्त करतो की असं म्हणजे मृत्यू आणि अवकाळी मृत्यू असं घडलेलं आहे. त्याच्यासाठी मी सगळ्यांच्या वतीने शोक व्यक्त करतो.